नमस्कार मित्रांनो, तर आपण उभे आहो MAUS 725 या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये. MAUS 725 ही परभणी विद्यापीठाची व्हेरायटी आहे, जे की 2 वर्षापासून जबरदस्त रिस्पॉन्स जे आहे हे देत आहे. त्याच्यामध्ये मागील वर्षीसुद्धा आपण ही व्हेरायटी 2 एकर क्षेत्रामध्ये लावली होती, तर जबरदस्त उत्पादन या व्हेरायटीचं आपल्याला मिळालं होतं. तर या व्हेरायटीवर येलो मोझॅकचा अटॅक राहतो, पण एकदम शून्य म्हणता येईल त्याला, तर एकदम कमी अटॅक राहतो. आणि MAUS 725 जी व्हेरायटी आहे ही त्रिकोणी पानं आणि जांभळे फुलं आहेत. साधारण 90 ते 95 दिवसामध्ये येणारी व्हेरायटी आहे. तर आज रोजी या प्लॉटला झाले साधारण 55 दिवस. 55 दिवसाच्या अवस्थेमध्ये सध्याला शेंग अवस्थेमध्ये आहे. आणि चार दाण्याचे शेंगा जे आहेत साधारण या व्हेरायटीला 25% चार दाणा शेंगा तुम्हाला बघायला मिळतील. आणि हे आपण लावलेलं आहे 4 फुटाच्या बेडवर 3 लाईनीचा प्रयोग या ठिकाणी आपण केलेला आहे. आणि एकरी बियाणे वापरलेले आहे आपण साधारण या शेतामध्ये 25 किलो. तर जमीन हलकी असल्यामुळे एकरी 25 किलो आपण टाकलेले आहे. आता बरेच जण म्हणतील 25 किलो बियाणे पडते काय, तर मित्रांनो आपण टोकन मशीन किती बियाणं पडू शकतो, 25 किलो टाकू शकतो किंवा 50 किलोसुद्धा बियाणं टाकू शकतो, आपल्या मनावर आहे ते. आपण मागच्या वर्षी जो प्रयोग केला होता एकरी 25 किलोचा, तो आपल्याला सक्सेस वाटला, त्याच्यामुळे आपण यावर्षीसुद्धा हलक्या जमिनीमध्ये साधारण एकरी 25 किलो टोकनमध्ये टाकलेला आहे. त्याच्यामुळे हे एवढा प्लॉट जे आहे हे थोडंसं उंच त्या ठिकाणी आपल्याला दिसते. हेच जर आपण एकरी 20 किलो 15 किलो जर टाकलं तर एवढी पिकाची वाढ बिलकुल या शेतामध्ये होत नाही, कारण की आपल्याला अनुभव याच्यामध्ये आहे. आपली जमीननुसार आपलं पीक किती वाढते काय नाही हे आपल्याला त्या ठिकाणी माहीत असल्यामुळे आपण एकरी 25 किलोचा प्रयोग मागच्या वर्षी केला म्हणून यावर्षीसुद्धा आपण केलेला आहे. मागच्या वर्षी या शेतामध्ये आपल्याला एकरी 13 क्विंटलचा उतारा मिळाला होता. त्याच्यामध्ये आपण 4 फुटाच्या बेडवर 3 लाईनीचा प्रयोग केला होता. त्याचबरोबर 2 झाडातील अंतर 5.5 इंच, 6.5 इंच आणि 7.5 इंच असे 3 वेगवेगळ्या झिगझॅग पद्धतीने ह्याच्यामध्ये प्रयोग होता. आणि यावर्षीचा जो प्रयोग आहे तो म्हणजे सरसकट 2 रोपातील अंतर 7 इंच आणि 4 फुटाच्या बेडवर 3 लाईनी असा प्रयोग आपण यावर्षी केलेला आहे. सध्याला प्लॉटची कंडिशन वगैरे बघू शकता. याच्यावर आपली काल स्प्रे झालेला आहे, तो आपण व्हिडिओ याच्यामध्ये टाकलेला आहे. कंडिशन वगैरे बघू शकता प्लॉटची. ज्या ठिकाणी चिबडते त्या ठिकाणी थोडंसं वाढ कमी दिसते आपल्याला, परंतु ज्या ठिकाणी चिबडत वगैरे नाही शेत त्या ठिकाणी वाढ चांगली आहे. तर MAUS 725 जबरदस्त व्हरायटी आहे. शेंगाचं प्रमाण वगैरे भरपूर दिसते. आणि मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी फुटवा जास्त आहे, कारण की आपण 2 रोपातील अंतर जे आहे हे 7 इंच ठेवलेलं आहे. 7 इंचावर जो प्रयोग आपल्याला होता की सर्वात जास्त शेंगा लागतात, तो आपण कंटिन्यू 4 फुटाच्या बेडवरसुद्धा ठेवलेला आहे. म्हणून यावर्षी मागच्या वर्षी एवढंच उत्पादन होईल किंवा त्यापेक्षाही जास्त उत्पादन होऊ शकते. तर अशा पद्धतीने आपलं 2 एकरमधलं हे नियोजन 725चं आहे. जमीन हलकी असल्यामुळे आपण एकरी 25 किलोचं ठेवलेलं आहे.
आपापल्या पद्धतीने ठेवू शकता, कारण की त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे अनुभव. पीक आपलं किती वाढते, कोणा शेतामध्ये किती वाढते. एखाद्या शेतामध्ये जर पीक जास्त वाढत असेल त्या ठिकाणी तुम्ही अंतर 2 रोपाचं अंतर जास्त ठेवून एकरी बियांची संख्या कमी करू शकता. हे आपापल्या जमिनीनुसार त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. 725. पांढरी माशाचा वगैरे अटॅक याच्यामध्ये दिसत नाही. एकदम जबरदस्त व्हेरायटी आहे MAUS 725. त्रिकोणी पानं आहेत. शेंगाची संख्यामध्ये चांगली आहे. साधारण 90 ते 95 दिवसामध्ये कापण्यासाठी तयार होते.